बोलला होता.
मैम, लाइनर वगैरह कुछ किए नहीं?
तो किया ना लाइनर अभी क्या है?
रेडी है, सब रेडी है.
काजल करेगी ना. चला, आता आमचा शेवटचा
संध्याकाळी पण हाच लुक आहे ना?
आज आम्ही शूट करतोय आणि
कळलं का?
ती- तीनशे एपिसोड पूर्ण झाले, एक वर्ष पूर्ण झालं आणि सिरियल आमचा निरोप घेतले, तर आम्ही सगळे खूप इमोशनल आहोत आणि काल आमचं छोटंसं गेट टुगेदर झालं त्यासाठी.
अ, थोडंसं तुला या जर्नीबद्दल सांगायला आवडेल का?
हो, आवडेल. मी अ, एकतर मला कधीच वाटलं नव्हतं की मी ही भूमिका कधी करू शकेन आणि जेव्हा माझ्या वाटेला ही भूमिका आली तेव्हा मला खूप दडपण आलं होतं. पण मला असं वाटतं की आजूबाजूची माझी सगळी माणसं, त्यांनी खूप सपोर्ट केला आणि मला वाटतं कुणाच्या स म्हणजे ही सिरियल किंवा कुठलंही काम हे कुठल्या एका व्यक्तीचं नसतं, पण ते सगळ्यांचं असतं आणि ते सगळ्यांनी मिळून केलं तर अ, आणि त्याच्यामध्ये हार्ट अँड सोल टाकलं तर ते खूप अ, चांगल्या पद्धतीने बाहेर येतं. आणि मला वाटतं की खूप चांगली माणसं मला लाभली, खूप शिकले दरम्यान. Yes, I am very very happy, very emotional. शेवटच्या दिवशी आता काय सांगू, खूप चांगली जर्नी राहिली आणि मी खूप शिकली आहे आणि ह्या प्रोडक्शनला माझं दुसरं काम असल्यामुळे माझ्यासाठी अ, माझं माहेर आहे असं मी म्हणे म्हणेन. So yes, I am very very happy and अशा पद्धतीने आजचा शेवटचा दिवस आम्ही होळीचं सिक्वेन्स शूट करतो आणि मी खूप खुश आहे अ, आणि मी खूप नटती आहे. युजली तसा वेळ मिळत नाही, पण
भाई, ऐसा क्या एक घंटा हो गया भाई.
Thank you.
बरं, तुझ्या प्रवासामध्ये अशी कुठली एक छानशी आठवण आहे जी तुला एक शिदोरी, आठवणींची शिदोरी म्हणून घेऊन जायला आवडेल?
मी अ, खूप मला असं वाटतं की खूप चांगली माणसं कमवली या अ, दरम्यान आणि अ, मला वाटतं की शिकली आहे खूप आणि शिदोरी म्हणण्यापेक्षा अ, या या बॅट जय महाराष्ट्र. आणि काय, हेच हीच शिदोरी आहे. सगळे आपले माणसं आहेत आणि मला वाटतं माणसं आणि नाती कमवणं फार अ, अवघड असतं. सो ते कमवलं मी आणि मी खूप खुश आहे.
अ, बरं, ऋतुजाने अ, या मालिकेमध्ये मला वाटतं मध्येच एंट्री केलेली आहे, पण गेल्या वेळेला मी तिचा इंटरव्ह्यू घेतलेला होता, तर त्यावेळेला ती मला म्हणाली की बाकी नाही पण अक्षया खूप छान माझी मैत्रीण झालेली आहे या सेटवर.
येस.
तर काय आहे तुमच्या मैत्रीचा बॉन्ड काय आहे?
एक तर अ, मला आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो एका लुक टेस्टला. ती ती म्हणजे माझं कास्टिंग झालं होतं आणि तिची लुक टेस्ट चालू होती आणि अ, तिथे आम्ही अ, पहिल्यांदा भेटलो आणि मला वाटतं की ती खूप अ, खूप सुज्ञ मुलगी आहे आणि एक चांगली मैत्रीण. तिला मा तिने कायम माझ्याबद्दल तिला काळजी राहिली आणि ती काळजी तिच्या वागण्या, बोलण्यात आणि ॲक्शन्समध्ये दिसते. सो अशा कमी अ, मैत्रिणी आपल्या आयुष्यात येतात ज्या आपली काळजी करतात आणि त्यांना आपल्याबद्दल काहीतरी वाटतं की आपलं चांगलं व्हावं. काही गोष्टी मा- माझ्याकडून गडबडल्या तर ती मला कायम सांगते की तू हे अशा अशा पद्धतीने हे कर. सो मला तिच्या काही गोष्टींचं खूप मदत होते.
म्हणजे जशी मालिकेमध्ये अ, अभिनेत्री इम्पॉर्टंट आहे, तसेच कुठेतरी विलन देखील इम्पॉर्टंट आहे, कारण ग्रे शेडमुळे असं तुला वाटतंय का की
Of course, of course without villain there is no heroine. मला हे कायम वाटतं, कारण ती नसेल तर मग आमच्या चांगुलपणाचा फायदा काय?
टॉंग मशीन ऑन कर एक साइड पे टॉंग मशीन.
क- चांगलं कधी वागायचं? एकतर एवढी चांगली कधीच कुठली व्यक्ती असेल I don't know. म्हणजे मलाही कधी कधी असं वाटतं की का नसेल मी ह्या व्यक्तीवर नाही बोलायचं मला, किंवा मला खूपच राग येतो.
ऐक कृतिका, टॉंग मशीन ऑन कर जरा.
हे आता हे मी केलंय ना म्हणून मी गजराला लावते.
कृतिका, टॉंग मशीन ऑन कर जरा बाजूला फक्त.
तर येस, डन असं आहे. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही सगळेच खूप गडबडलो आहे आणि आज खूप महत्त्वाचा सिक्वेन्स पण शूट करतोय.
बाजूला एक लावून टाक फक्त आणि सेंटरने काय बोलतेस?
आम्हा सगळ्यांना लवकर लवकर सगळं शूट करून आम्हाला पॅकअप पण करायचं.
नीचे कृतिका, कृतिका, कृतिका.
मालिका संपते, काय म्हणणार, कसा होता अनुभव?
हे बघ, मग तुम्ही सिक्वेन्स देत नका जाऊ.
अ, माझी तर पहिली मालिका होती खरंच आणि माझा खूपच छान अनुभव होता.
पाच मिनिटं तर लागणार.
मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. खूप चांगले कलाकार मिळाले. सगळी टीम खूप छान होती. मी नक्कीच हे सगळं मिस करेन. खरं मला जेव्हा न्यूज कळली माझ्या डोळ्यात पहिलं पाणी आलेलं. कारण असं झालं की मला सवय नाही या गोष्टीची पहिली मालिका असल्यामुळे. सो असं वाटतं की इतके दिवस, कारण इतका टाईम एकत्र तेरा तेरा तास राहतात, तर फॅमिलीसारखं बॉन्डिंग होतं लिटरली. पण छान होता यार, खूपच छान होता अनुभव, खूपच.